दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दिनांक 11 जुलै दुपारी 1 वाजता पूर्णा शहरातील रमाईनगर येथील श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयाचे कर्मचारी नागोराव एकनाथ साळवे यांच्या राजगृहाचे उद्घाटन उत्तमराव दादा कदम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याच कार्यक्रमात नागोराव साळवे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी राजूअण्णा एकलारे, अमृत कदम, नितीन काबरा, प्राचार्य डॉक्टर के राजकुमार, संतोष एकलारे, नामदेव राजभोज, पांडुरंग दुथडे, प्राध्यापक राम धबाले, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे, अनिल खरखराटे, वंचित बहुजन आघाडीचे दादाराव पंडित, मुकुंद भोळे, सुनील कांबळे, सुरेश हाटकर मामा, महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, अशोक धबाले, प्रक्षित सवनेकर, प्रकाश जमदाडे, राजू ससाने, ज्ञानोबा जोंधळे, श्याम कदम, श्रीकांत हिवाळे, नागेश शेंगडे, प्राध्यापक धम्मा खंदारे, महाराष्ट्र पोलीस मुजमुले सर आदींची उपस्थिती होती.
श्री गुरुबुद्धी स्वामी शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीने आणि श्री गुरुबुद्धी स्वामी शिक्षण प्रसारक संस्था संचलित श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य या नात्याने आमच्या सहकारी श्री नागोराव एकनाथ सावळे यांनी एक सुंदर राजगृह बांधले आणि त्यांच्या गृहप्रवेशानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे छोटे बंधू नागोरावजी सावळे यांनी रमाईनगरमध्ये सुंदर अशी वास्तू या ठिकाणी बांधलेली आहे. ही वास्तू खऱ्या अर्थानं जर याचं जर सर्व काही श्रेय जर असेल तर हे मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे. आम्हाला त्या अगोदर कुठं गावकुसाबाहेर घर नव्हतं. घर म्हणजे हे आमच्या घर कशाला म्हणतात हेच माहीत नव्हतं. पण हे जर सर्व काही आशीर्वाद परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आमच्या समाजावर आहेत, म्हणून आज आम्ही त्या अशा चांगल्या वास्तूमध्ये आज राहत आहोत. अशीच साळवे परिवाराची उत्तरोत्तर प्रगती हो. त्यांचे दोन्ही मुलं वेल एज्युकेटेड, आताच मला कळालं दोघे इंजिनियर झालेले आहेत. अशीच त्यांची शिक्षणाच्या माध्यमातूनही उत्तरोत्तर प्रगती हो ही तथागत चरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि
तथागत गौतम बुद्ध तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि नागोरावजी साळवे यांनी खूप मोठ्या कष्टातून अशी एक सुंदर वास्तू तयार केली आणि त्या वास्तूला तयार करण्यासाठी त्यांच्या दोन्ही मुलांनी, आमच्या ताईंनी त्यांना खूप चांगली साथ दिली. आणि आज उद्घाटन प्रसंगी मी त्यांच्या सर्व परिवाराला चांगल्या प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांच्या परिवाराची भरभराट नेहमी उत्तरोत्तर हो या शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
जिंदगीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन गोष्टीची गरज असते. पहिल्या प्रथम अन्न, त्याच्यानंतर निवारा आणि त्याच्यानंतर वस्त्र, अन्न वस्त्र निवारा समजा. तर या ठिकाणी आमच्या नागोरावानं खूप चिकाटीनं, खूप अडीअडचणीत त्यांना या निवाऱ्याची गरज आहे. त्याच्या अगोदर खरं म्हणलं तर त्यांना अन्नाची गरज भासली. प्रत्येक माणसाला अन्नाची गरज भासते, त्याप्रमाणे त्यांना प्रथम अन्नाची गरज भासली. त्यामुळं आमचे उत्तमरावजी कदम साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्यानं नागोरावजीला इथं या कॉलेजमध्ये संधी भेटली. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरोखर उपकार, कारण रिझर्वेशन असल्यामुळं थोडं मागासवर्गीयाला संधी भेटती, त्यामुळे त्यांना ते संधी भेटली. तसेच माणसाला निवाऱ्याची गरज असते, वस्त्र झालं, आता निवाऱ्याची गरज, म्हणून या छोटासा म्हणजे छोट्यात छोटा म्हणजे त्यांनी खूप त्याच्या परिश्रमातून हे त्यांना जे घर इथं चांगलं बांधलं, त्या खरंच त्यांनी त्यांच्या कार्याचं कौतुक करावं आणि असंच त्यांनी त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये असंच चिकाटीनं राहून आपल्या लेकरा बाळाचं खरोखर प्रगती होईल तसं वागावे.